नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आता आपले आज आहे शनिवार, तर आज आहे चौदा तारीख. तर आज आपली दुपारी चार एकोणपन्नासला आपली पौर्णिमा सुरू होती व उद्या दुपारी आपली बारा एकतीसपर्यंत पौर्णिमा आहे. तर आपल्या या पौर्णिमेच्या दिवशी आपण बघा अन्नपूर्णा माताची आणि आपली ह्या वर्षाची म्हणजे ह्या वर्षाची आपली लास्टची पौर्णिमा आहे व मार्गशीर्ष महिन्यातली म्हणजे खूप महत्त्वाची अशी पौर्णिमा आहे. बघा, आपले हे मार्गशीर्ष महिना हा पूर्ण पवित्र महिना मानला गेला आहे हिंदू धर्मामध्ये. बघा, आपल्या श्रावण महिना आणि मार्गशीर्ष महिना म्हणजे खूप व्रतवैकल्याचा महिना असं म्हटलं गेलं आहे. कारण ह्या महिन्यामध्ये पूर्ण हा महिना पूर्ण लक्ष्मी माता व भगवान विष्णूंना समर्पित असतो. आणि मा श्रावण महिनाही आपण पूर्ण आपण नाही का श्रावणामध्ये श्रावणी सोमवार, नंतर श्रावणातली पूजा, परत ग्रंथ वाचन, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या नाही का खूप चांगल्या शुभ शुभ गोष्टी आपण ह्या सगळ्या करत असतो. तर ह्या दोन महिने खरंच खूप असे महत्त्वाचे असतात. तर बघा, आता आपल्या मार्गशीर्ष महिन्यातले तरी पंधरा दिवस गेले म्हणजे पौर्णिमेपासून आपला अमावस्येला आपला मार्गशीर्ष महिना संपणार आहे. तर पौर्णिमा किती खूप अशी महत्त्वाची पौर्णिमा असते आणि मार्गशीर्ष महिना महिन्यातील पौर्णिमेला आपण अन्नपूर्ण जयंतीही साजरी करत असतो किंवा अन्नपूर्ण मातांचीही आपण पूजा करत असतो. तर हा दिवस खूप असा महत्त्वाचा आहे. तर या दिवशी आपण काय करायचं आहे, तर या दिवशी आपला सकाळपासून आपण हा दिवस पूर्ण कसा साजरा करायचा आहे. तर बघा, सकाळी या दिवशी आपण सकाळी उठल्यापासून म्हणजे शनिवारी तर आहेच पौर्णिमा, तर शनिवारी आपला सत्यनारायण होणार आहे. पण वाढती पौर्णिमा किंवा आपल्या उदयतिथीनुसार आपली खरी पौर्णिमा रविवारी आहे. तर रविवारी ह्या सगळ्या तुम्ही सेवा करायच्या आहेत. तर बघा, तुम्ही रविवारी हा पूर्ण दिवस ही सेवा केल्या तरी चालतील. फक्त सत्यनारायण पूजा, ज्यांनी सत्यनारायण पूजा करणार आहे पौर्णिमेचा, तो शनिवारी करायचा आहे. कारण आपला प्रदोषमयी म्हणजे आज रात्री चंद्राने बघितलेली पौर्णिमा, तर आज आपण ही सत्यनारायण पूजा कशी करायची आहे व सत्यनारायण पूजा आपण कशी मांडणी वगैरे कशी करायची हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता सत्यनारायण कसा करायचा वगैरे, पूजा मांडणी वगैरे स सविस्तर व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनलवरती आहे. तर आता बघा, आपण या दिवशी काय करायचं आहे, तर रविवारी सकाळी तुम्ही रविवारी सकाळी आपण उठल्यानंतर पूर्ण छान अशी आंघोळ करायची आहे. आणि पौर्णिमेला खरंच आपण गंगाजलाने आंघोळ करावी किंवा आपण पाच नद्यांमध्ये आंघोळ केली पाहिजे, खूप असं पवित्र मानलं गेलं आहे. पण आपल्याला ते शक्य नाही, कारण आपल्याला पूर्ण नद्यामध्ये जाऊन आंघोळ करणे ह्या गोष्टी शक्य नाही. त्यासाठी आपण गंगाजल म्हणजे आपल्याला माहीत आहे गंगाजल आपल्याला पूजेच्या दुकानामध्ये भेटतं, तेवढे दोन थेंब आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे, थोडे हळद टाकायचे आहे आणि आपण त्या दिवशी आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यामुळे आपल्याला आपण नाही का पाच नद्यामध्ये किंवा आपण गंगाजलाने आंघोळ केल्यानंतर आपलं नाही का पूर्ण नद्यामध्ये आंघोळ केल्याला आपल्याला पुण्य मिळत असतं. तर हे आपण आंघोळ केल्यानंतर ना आपण पहिले आपल्या घरामधली देवपूजा वगैरे करायची आहे. तर देवपूजा करताना आज आपण विशेष म्हणजे कशी पूजा करायची आहे, तर आपलं पूर्ण देव वगैरे स्वच्छ आपण या दिवशी अन्नपूर्णा माताचा अभिषेक करायचा आहे, लक्ष्मी माताचा, भगवान विष्णू मातांचा. कारण आजचा दिवस खूप असा पौर्णिमेचा दिवस नाही का तर या दिवशी तुम्ही पाण्याने परत ना गंगाजलाने किंवा पंचामृताने तुम्ही अन्नपूर्णा मातांचाही अभिषेक करून घ्या. नंतर लक्ष्मी मातांची मूर्ती असेल तर लक्ष्मी माता मूर्तीवरती तुम्ही अभिषेक करून घ्या. तुमचे कुलदैवत असतील त्याच्यावरती तुम्ही आजच्या दिवशी विशेष म्हणजे अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून घेतल्यानंतर आपल्याला तुम्हाला माहीतच आहे आपल्याला उंबरठ्यालाही लेपन करायचं असतं. आज मुख्य दरवाजा आहे तोही स्वच्छ पुसून त्याच्यावर तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तेही लेपन कसं करायचं तेही आपले व्हिडिओ व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती अप म्हणजे अपलोड केलेला आहे मी, नाही का, ते लेपन वगैरे कसं करायचं. त्याच्यानंतर आपण काय करायचं, हे लेपन केल्यानंतर छान सुशोभित अशी छान अशी रांगोळी वगैरे काढून घ्या पुढं, नाही का, आपल्या उंबऱ्याच्या मुख्य दरवाजा उंबरठ्याच्या पुढे छान अशी लक्ष्मीचे पावले गोपद्मे वगैरे काढा, छान अशी रांगोळी काढून घ्या. या दिवशी लक्ष्मी माता नाही का आपल्या घरी येणार असते किंवा आपल्या घरामध्ये नाही का वास करत असते, तर या गोष्टीसाठी आपण ही करायची आहे. आणि पौर्णिमा खरं आपल्या लक्ष्मी मातांना आपल्या अष्टलक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न व्हावी, आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी यासाठी आपण ह्या पूजाविधी करायच्या असतात. म्हणजे बघा आपल्या घरामध्ये पैसा हीच खूप महत्त्वाची गोष्ट नाही आहे, तर आपल्या घरामध्ये सुख शांतता शरीर सुख पाहिजे किंवा सगळं सगळं काही आहे, पैसा वगैरे आहे पण शरीर सुख नाही आहे, घरामध्ये शांतता नाही आहे, कटकटी आहेत, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण आज हे उपाय करणार आहोत. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातांचा मूर्ती असेल तर तुम्ही मस्त छान असा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि लक्ष्मी माताचा अभिषेक करताना तुम्ही श्रीसूक्त पठण सोळा वेळा करायचं आहे, नवार्णव मंत्राचंही सोळा वेळा पठण करायचं आहे. ते तुम्हाला नाही जमलं तर आपला सु म्हणजे साधा व सिंपल म्हणजे साधा व आपल्या रोज आपल्या बोलण्यात येणारा मंत्र म्हणजे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचाही तुम्ही सोळा वेळा जप करत तुम्ही अन्न सॉरी लक्ष्मीमातावरती तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. पाण्याने करून घ्या, नंतर ना पंचामृताने करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही <clears throat> नाही का पंचामृत करून घेतल्यानंतर तुम्ही मूर्ती स्वच्छ नंतर पाण्याने धुवा, नंतर स्वच्छ पुसून वगैरे आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवा. छान अशी नाही का आज पंचोपचाराने छान अशी पूजा करून घ्या. पूजा केल्यानंतर तुम्ही आज देवाऱ्यामध्ये छान असा तुपाचा दिवा लावा. कारण का तुपाचा दिवा लावायचा आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. असेल तुमच्याकडं नाही का गाईचं तूप तर तुम्ही नक्की गाईच्या तुपाचाच दिवा लावा. कारण त्यामुळं काय होतं तर त्या दिव्यातील जी वात असते त्याच्यामुळे जे प्रकाश होतो त्या प्रकाशामध्ये इतकी सकारात्मकता असते की त्यामुळे आपल्याला घरामध्ये नाही का लक्ष्मीमाता खूप अशी प्रसन्न होते आणि आपल्याला छान असा आशीर्वाद देत असते. तर त्यासाठी तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर आपण अन्नपूर्ण त्याच्यानंतर आपण लक्ष्मीमाताची वगैरे सेवा झाली, आपण पूजाविधी केल्यानंतर आपण अन्नपूर्ण मातांचीही सेवा करायची आहे. तर अन्नपूर्ण माताची सेवा काय करायची आहे तर तुम्ही अन्नपूर्ण माताची मूर्ती घ्यायची आहे, त्याच्यावरती तुम्ही अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा किंवा नाही का दुधाने करा, नुसता पाण्याने केला तरीही चालेल. त्याच्यानंतर आपण आज काय करायचं आहे, अन्नपूर्ण मातांची सेवा करायची आहे. तर या आजच्या दिवशी विशेष का करायचे आहे तर आजच्या दिवशी आपण बघा एका ताटामध्ये एक ताट घ्या, ताटावरती तुम्ही स्वास्तिक व स्वास्तिक काढल्यानंतर त्याच्यावरती थोडे अक्षता टाका. त्याच्यानंतर आपण अन्नपूर्णाचा अभिषेक वगैरे करून ठेवल्यानंतर ती मूर्ती आणून आपण ती ताटामध्ये ठेवायची आहे व त्याच्यावरती तुम्ही तांदूळ व्हायचे आहे. तांदूळ वाहत वाहत आपण अभिषेक करणार आहे आज तांदळाने अन्नपूर्णा माताचा. व आपण कसा तो करायचा आहे तुम्हाला सांगते. आपण आता ते तांदळानं करू शकता, तुम्ही गव्हानंही करू शकता, कारण अन्नपूर्णा माताला कोणत्याही धान्याने अभिषेक केला तरी चालतो. तर हे आपण करताना जेव्हा आपण करत असतो, सोळा वेळा करा तुम्ही, अकरा अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, पण जेव्हा आपण करणार ना तेव्हा हा मंत्र तुम्ही आवर्जून म्हणायचा आहे. किंवा आपण करत राहायचं आपण कुठला तरी मंत्र, किंवा तुम्ही साधा आपला ओम अन्नपूर्ण माताय नमः हा मंत्र म्हणला तरी चालेल, पण शक्यतो तुम्ही हा मंत्र म्हणा. आपण हा मंत्र म्हणायचा ते अन्न अन्नपूर्णा सदापूर्ण शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धी भिक्षा देहेंची पार्वती, म्हणजे हा मंत्र आपण म्हणायचा आहे. तर तो बघा मी तो तुम्हाला स्क्रीनवर पण तो मन मंत्र देते, ते तुम्ही म्हणून तुम्ही हे आपण मुठमुठभर अशा तांदूळ घ्यायचे आहेत व ते आपण याच्यावरती अन्नपूर्णा मातावरती आपण अभिषेक करायचा आहे. तर हे केल्यामुळं काय होतं तर घरामध्ये कधीही आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. आपल्या घरामध्ये कधीच धान्य, वैभव, लक्ष्मी कोणतीच गोष्ट आपल्याला कमी पडणार नाही. फक्त हा मंत्र आपण पौर्णिमे दिवशी अन्नपूर्णा माताशी करायचा आहे. तर घरा घरामध्ये बघा धनधान्य, वैभव, सुख, शांती ह्या सगळ्या गोष्टी यामुळे आपल्याला पूर्णपणे आपल्याला मिळणार आहे. तर हे बघा हा साधा व सिंपल असा मंत्र आहे. तुम्हाला हा नाही जमला तर तुम्ही आपला साधामध्ये ओम अन्नपूर्णा माताय नमः, ओम अन्नपूर्णा माताय नमः हाही तुम्ही साधा मंत्र म्हणू शकता. पण तुम्ही नक्की आवर्जून उद्याच्याला रविवारी पौर्णिमेला अन्नपूर्णा माता जयंती म्हणून साजरी करायची आहे व हे अन्नपूर्णा माताचा तांदळाने पूर्ण आपण नाही का हा अभिषेक करायचा आहे. तर हे याने काय होणार आहे तर आपल्या घरामधील खरंच खूप शांत वाटणार आहे, आपल्या घरामध्ये खूप सुख शांतता नांदणार आहे. तर आता बघा हे सगळं अभिषेक झाल्यानंतर आपलं हे आपण सोळा वेळा केलं असं मोठमोठभर तांदूळ आपलं पूर्ण तांदूळ ताट आपले भरणार आहे. तर ते तांदूळ आपण काय करायचं आहे तर ते तुम्ही तांदूळ संध्याकाळी त्याचा नाही का गोड प्रसाद किंवा तुम्ही भातही आपल्या घरामध्ये आपण जेवणामध्ये वापरला तरी चालेल. तुमचं आपण जे राशन वापरतो तांदूळ वगैरे त्याच्यामध्येही तुम्ही हे तांदूळ टाकले तरी चालतील. तुम्ही किंवा आज नाही का छान अशी पौर्णिमा आहे किंवा उद्या बघा आता आपली पौर्णिमा आहे किंवा आपण दत्त जयंती आहे त्याच्याविषयी तुम्ही गोड अशी तांदळाची खीरही करू शकता. हे खीर करून तुम्ही घरात सर्वजण मिळून खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपण अन्नपूर्णा माताची नक्की आहे पौर्णिमेला तुम्ही ही सेवा करा. तसेच आपण काय करायचं आहे तर पौर्णिमेचा दिवस खरंच खूप छान असतो. तर या दिवशी आपण कुंकुमार्चनही करत असतो. तर तुम्हाला अन्नपूर्णा मातावरती कुंकुमार्चन करायचं असेल तरी हा मंत्र म्हणला तरी चालेल, किंवा तुम्हाला लक्ष्मी मातेवरती कुंकुमार्चन करायचं आहे, तुमच्या कुलदेवतेवरती कुंकुमार्चन, तर बघा तुम्ही आपलं कुलदेवती असेल भवानी वगैरे, भवानी माता, तुळजा भवानी माता किंवा तुमची कोणतीही देवी असेल तर तुम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चन आज करायचं आहे. म्हणजे उद्याच्याला पौर्णिमेला तुम्ही हे करायचं आहे. व तुम्ही हे करताना किंवा लक्ष्मी मातेवरती तुम्ही जर कुंकुमार्चन करणार असाल तर कुंकुमार्चन करताना तुम्ही नवार्णव मंत्र तुम्ही सोळा वेळा नक्की म्हणा किंवा श्रीसुक्ताचंही पठण तुम्ही सोळा वेळा करायचं आहे. किंवा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रही म्हणायचं आहे या दिवशी, कारण खूप अशा सेवा आहे. पर भगवान विष्णूचीही तुम्ही या दिवशी सेवा करायची आहे, कारण बघा ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामधून लक्ष्मीमाता कधीही काढता पाय घेत नाही. तर त्यासाठी तुम्ही भगवान विष्णूंना प्रसन्न करून घ्यायचं आहे. भगवान विष्णू आपल्या प्रसन्न झाले तर लक्ष्मीमाता आपोआप आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. तर तुम्ही या दिवशी काय करायचं, तर भगवान विष्णूंना प्रिय असे तुलसीपत्र तुम्ही एकवीस तुलसीपत्र किंवा अकरा तुलसीपत्र तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत. आणि तुम्ही यामध्ये किंवा तुम्ही उद्याच्याला नाही का गोडाचा छान असा प्रसाद करा, छान असं घरामध्ये गोड काही करा, तुम्ही शिऱ्याचा प्रसाद करा किंवा खिरीचा प्रसाद करा आणि तुम्हाला देवांना आपल्या नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या घरामधील बघा कुलदैवत असतात, नंतर आपले ग्रामदैवत तर आपल्या गावामध्ये असतात, कुलदैवतांची पूजा होत असते आपली, किंवा आपले लक्ष्मी मातांची पूजा होते, अन्नपूर्णा मातांची पूजा होते. कारण हा दिवस खूप असा छान असा नाही का, पौर्णिमेचा दिवस हा खरंच खूप असा छान असतो. तर या दिवशी आवर्जून तुम्ही ह्या सगळ्या सेवा विशेष करा. तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, नंतर ना तुम्हाला होईल एवढ्या तुम्ही भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या आहेत, लक्ष्मी माताची सेवा करायची आहे. तर तुम्ही जमलं तर नक्की हा रविवारी आपला पौर्णिमा फक्त सत्यनारायणची आपण शनिवारी करणार आहोत व सगळ्या ह्या सेवा तुम्ही रविवारी करू शकता. आणि तुम्हाला जमलं तर तुम्ही शनिवारी रात्रीही तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता, पण तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही रविवारी पूर्ण दिवसही ह्या सगळ्या सेवा करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.